नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक नवीन एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढली आहे. नवीन एक्झिक्युटिव्ह ऑर्डर म्हटलं की तुम्ही म्हणाल की आता पुन्हा एकदा तुमचं सुरू झालं, परंतु ही महत्वाची ऑर्डर आहे आणि म्हणून त्याची इंट्रोडक्शन तुमच्याकडे करून देते आहे. या ऑर्डरनुसार डोनाल्ड ट्रम्प यांनी असा आदेश दिलेला आहे की त्यांचे जे फॉरेन सेक्रेटरी आहेत मार्को रुबिओ, त्याच्यानंतर त्यांचे ट्रेजरी सेक्रेटरी यांनी देशाच्या सुरक्षा सल्लागारांशी आणि तुमचे तुलसी गबार्ड यांच्याशी चर्चा करून ही गोष्ट ठरवावी की मुस्लिम ब्रदरहुड ही जी संघटना आहे तिच्या कोणकोणत्या चॅप्टर्स वरती बंदी घालणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, मुस्लिम ब्रदरहुड ह्या संघटनेच्या कोणत्या चॅप्टर्सवर बंदी घालायची ह्याची शिफारस या लोकांनी मला, म्हणजे परराष्ट्र सेक्रेटरी, तुमचे फॉरेन सेक्रेटरी, ट्रेजरी सेक्रेटरी आणि तुलसी गबार्ड यांनी एकत्रित बसून विचार विनिमय करून राष्ट्राध्यक्षांना ही शिफारस करायची आहे. त्याच्यासाठी 30 दिवसांची मुदत दिलेली आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या 45 दिवसामध्ये नेमका ऍक्शन प्लॅन जो आहे तो ठरवून याची कार्यवाही सुरू करायची आहे. अशा पद्धतीची ही जी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेली आहे त्याच्यामुळे अर्थातच अमेरिकेमध्ये एक त्यांचा जो मागा, ज्याला मेक अमेरिका ग्रेट अगेन याच्यासाठी त्यांच्या मागे आलेला त्यांचा मतदार आहे तो आज खुश झाला असेल तर नवल नाहीये. आणि त्याची काही पार्श्वभूमी जी आहे ती आज महत्वाची ठरते. आता मुस्लिम ब्रदरहुडचे कोणते चॅप्टर्स जे आहेत त्याच्यावरती त्यांना फॉरेन टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणून घोषित करावं हा निर्णय इथे आता घेतला जाण्याची अपेक्षा आहे 75 दिवसामध्ये. पुढच्या फॉरेन ट्रेड ऑर्गनायझेशन जर का घोषित केल्या गेल्या हे चॅप्टर्स, तर मग त्यांना मदत करणाऱ्या सगळ्या लोकांवरती अमेरिकेमध्ये कारवाई होऊ शकते. आणि त्या मदतीमध्ये केवळ फिजिकल मदत नाही तर आर्थिक मदत सुद्धा आली आणि अन्य कुठच्याही प्रकारे जर का तुम्ही मुस्लिम ब्रदरहुडला अशा प्रकारे मदत करता असं दिसून आलं तर अमेरिकन सरकार तुमचे ऍसेट गोठवू शकते. म्हणजेच ह्या मुस्लिम ब्रदरहुडची जर का काही खाती अमेरिकेच्या कह्यात असलेल्या बँकांमध्ये असतील तर तिथे त्यांच्या असलेली जी ठेव आहे ती ठेव गुंतवू शकतात. तिथे जर का त्यांची प्रॉपर्टी असेल काही दुसरी तर ती प्रॉपर्टी तिच्यावरती अमेरिकन सरकार जप्ती आणू शकतं. त्या फॉरेन ट्रेड ऑर्गनायझेशन ही जी संकल्पना आहे ती एक कडक प्रकारची कारवाई मानली जाते आणि असं पाऊल हे मुस्लिम ब्रदरहुड या संघटनेच्या बाबतीत डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलं. त्याच्यामुळे अनेकांना आनंद वाटणं साहजिक आहे, पण त्या ऑर्डरमध्ये एक खोच अशी आहे की त्याच्यामध्ये त्यांनी 3 देशांचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यात लेबेनॉन, इजिप्त आणि जॉर्डन या 3 देशांमध्ये जिथे मुस्लिम ब्रदरहुड आहे त्याबद्दलचा निर्णय ह्या समितीने घ्यावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर प्रश्न असा पडतो की मुस्लिम ब्रदरहुड जी संघटना आहे तिची अगदी 2 वाक्यामध्ये जर का माहिती करून घ्यायची तर हसन अल बन्ना हे शाळा शिक्षक इजिप्तमधले, त्यांनी ही संघटना जी आहे ती 1928 साली स्थापन केली. 1924 साली जेव्हा खिलाफत ही रद्द केली गेली त्याच्यानंतर मग इस्लामचं आपल्या आयुष्यामध्ये महत्व काय ह्याच्यावरती विचार करत असताना हसन अल बन्ना यांना ही कल्पना सुचली आणि इजिप्तमध्ये ज्या ज्या गोष्टी ह्या मशिदीच्या आसपास अवेलेबल असलेल्या ज्या संघटना होत्या त्या संघटनांचा वापर करूनच मुस्लिम ब्रदरहुडने आपलं जाळं पसरावं अशी त्यांची कल्पना होती. इतकं प्रभावी असा हा विचारवंत होता की आज तुम्ही जर का जगामध्ये कुठलीही इस्लामिक दहशतवादी संघटना बघितली तर त्याची पाळंमुळं ही सरते शेवटी मुस्लिम ब्रदरहुड पर्यंत गेलेली तुम्हाला दिसतील. अगदी खुद्द ओसामा बिन लादेन हा सुद्धा मुस्लिम ब्रदरहुड मध्ये कधी ना कधी काही काळ राहिलेला आहे असं तुम्हाला दिसून येईल. या मुस्लिम ब्रदरहुडचे कार्ड होल्डर्स हे अनेक देशांमध्ये तुम्हाला लॉ मेकर्स झालेले आणि राष्ट्रप्रमुख झालेले सुद्धा दिसून येतील. अशा प्रकारची प्रचंड विचारधारेची छाप ही इस्लामी जगतावरती टाकणारी ही एक अत्यंत प्रमुख संघटना आहे असं मानलं जातं. हसन अल बन्ना यांच्याबद्दल तुम्ही इंटरनेटवरती जरूर वाचा, मुस्लिम ब्रदरहुड वरती जरूर वाचा आणि मग त्यांची पाळंमुळं ही सगळीकडे आणि इस्लामी जगामध्ये म्हणजे जॉर्डनमध्ये आहे, तुमच्या सौदी अरेबियामध्ये आहे, तुमच्या सिरियामध्ये आहे, लेबेनॉनमध्ये आहे, जो देश म्हणाल त्या देशात, इजिप्तमध्ये तर आहेच आहे, सुदानमध्ये आहे. आज मी जे एक व्हिडिओ केलेला होता त्याच्यात तुम्हाला आठवत असेल की UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरातींनी ज्या फोर्सेसना पैसे दिले म्हणून त्यांच्यावरती आरोप आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये ठेवला गेला, त्याच्यामध्ये ते जे फोर्सेस आहेत ते मुस्लिम ब्रदरहुड प्रणित ज्या तिथल्या शक्ती आहेत त्यांच्याशी लढा देत होते. मुस्लिम ब्रदरहुडशी लढा देतात म्हणून ज्या संघटनांना युएईनी आर्थिक संपन्नता मदत दिली त्याच्या विरोधामध्ये हेच सगळे अमेरिकन्स हे आंतरराष्ट्रीय कोर्टात गेलेले तुम्हाला दिसतील. तेव्हा तुम्हाला ती डायकॉटॉमी लक्षात यावी म्हणून हा व्हिडिओ करते आहे. जिथे कुठे त्यांना मुस्लिम ब्रदरहुड ही जर का आवश्यक वाटली तर ते तिला जवळ करतात. उदाहरण घ्या कतारचं. कतारमध्ये मुस्लिम ब्रदरहुड वरती कुठलीही बंदी नाही. तिथे खुले आम मुस्लिम ब्रदरहुड आपली संघटना चालवतात, बँकांमध्ये खाती उघडतात, आर्थिक व्यवहार करतात, जगभरचे आर्थिक व्यवहार करतात. कुठल्याही वेस्टर्न पॉवरमध्ये म्हणजे युरोपमधल्या कुठल्याही देशामध्ये मुस्लिम ब्रदरहुड वरती बंदी नाही. आणि हे सिद्ध झालेलं आहे वारंवार की मुस्लिम ब्रदरहुड ही महत्वाची संघटना आहे की जिची पाळंमुळं ही जगभरच्या इस्लामी दहशतवादी संघटनांना प्रेरणा देत असतात. म्हणजे त्याचं जे रूट्स आहेत ती रूट्स सगळी मुस्लिम ब्रदरहुड तुम्हाला दिसतील. मग असं जर का असेल तर तुम्ही तर कधीच बंदी घातली नाही त्याच्यावरती. ज्या संयुक्त अरब अमिरातींनी बंदी घातली त्यांना तुम्ही आज आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलेलं आहे आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये. मग आता ही काय आवश्यकता आली की ह्या तीन देशांशी संबंधित, म्हणजे खास करून इजिप्त, खास करून लेबनॉन आणि खास करून जॉर्डन, याचाच अर्थ हा नेमका काय चाललेला आहे मला समजत नाही. ह्या तीन देशांमध्ये मुस्लिम ब्रदरहुड ही संघटना जी आहे तिच्यावरती बंदी घालावी का म्हणून तिची शिफारस डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे, ही संशयास्पद आहे असं आपण म्हणू शकतो. कारण तुम्हाला जर का सुरुवात करायची तर तुम्ही अमेरिकेपासून का सुरुवात नाही केली? तुमच्या अमेरिकेमध्ये मुस्लिम ब्रदरहुडचे चॅप्टर नाही आहेत का? ते चॅप्टर असतील किंवा अमेरिकेबाहेरच्या मुस्लिम ब्रदरहुडला ज्या अमेरिकन संस्था इथून आर्थिक मदत पाठवतात त्यांच्यावरती तुम्ही कारवाई का नाही केली? ते तर तुमच्या अखत्यारीमध्ये आहे. मग ते अखत्यारीतलं सोडून बाहेरच्या कुठच्या देशामधली जी संघटना आहे तिला फॉरेन टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणायचं, हा काय प्रकरण आहे हे आपण तुम्ही आणि मी जाणू शकतो. तुम्हाला आठवत असेल की त्याच कतारमध्ये हे तालिबानांच्या सोबत सल्ला मसलती करत होते आणि त्यांना सत्ता कशी बहाल करायची याचा विचार करत होते. बराक ओबामा जेव्हा राष्ट्राध्यक्ष होते तेव्हा त्यांच्या पुढाकाराने इजिप्तमध्ये मोर्सींच्या हातामध्ये सत्ता देण्यात आलेली होती. आणि हे मोर्सी कोण होते? त्यांना मुस्लिम ब्रदरहुडने स्पॉन्सर केलेलं होतं.
बराक ओबामा हे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर पहिला जर का परदेश दौरा कुठचा केला असेल तर ते इजिप्तला पोहोचले होते आणि इजिप्तच्या अल अझहर युनिव्हर्सिटीमध्ये उभं राहून त्यांनी जे भाषण केलेलं होतं ते कोणासाठी केलेलं होतं? त्यांचा सगळा श्रोतृवर्ग हा मुस्लिम ब्रदरहुड होता. तेव्हा मुस्लिम ब्रदरहुड बद्दल आज ट्रम्प यांना हे सगळे भावना का आठवत आहेत हा प्रश्न आहे. त्यांची जी पाळंमुळं आहेत ती आज बांगलादेशामध्ये धुमाकूळ घालत होते आणि प्रचार सभा घेत असताना ट्रम्प बांगलादेशमधल्या हिंदूंबद्दल कणव दाखवत होते, परंतु सत्तेवर आल्यानंतर त्यांनी शब्द फिरवला आणि बांगलादेशमधल्या हिंदूंची जी दुरवस्था आहे त्याच्यावरती त्यांनी एकही शब्द बोलायचं नाकारलेलं आहे. मग तिथे कोण बसलेले आहेत, त्यांच्यावरती कोण ऍक्शन घेणार? आणि तुम्ही सत्तेत आल्यानंतर नेमकं काय केलं? पाकिस्तानची कड घेऊन आज डोनाल्ड ट्रम्प बोलतायत, त्यांना अफगाणिस्तान मधला बागराम एअरपोर्ट पाहिजे आहे आणि तालिबान तो देत नाही म्हणून ते पाकिस्तानकडून उंगल्या करायला बघतायत. ही सगळी जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती ट्रम्प यांनी शांतपणे बसून एकदा विचार करावा, एकाग्र मनाने विचार करा, नेमकं आपल्याला करायचंय काय? या देशामध्ये मला इस्लामी दहशतवादी चालतात, तो अल शरा जो सिरियाचा नवाब बनवलेला आहे तो कोण होता? तो AQIS, AQIS सोडा, तिथली जी संघटना आहे अल शम्स मधली, त्या संघटनेच्या मागे कोण आहे परत? त्यांची विचारधारा ही सरते शेवटी मुस्लिम ब्रदरहुडची विचारधारा नाहीये का? मग त्यांना तुम्ही तिथे त्याला हाताशी धरायचं आणि त्याच्याशी छान गप्पा गोष्टी करायच्या आणि हस्तांदोलन करायचं का? तर तो सुटाबुटा झाला म्हणून. तो सुटाबुटाच्या ऐवजी जोवर मुस्लिम पेहरावात होता तेव्हा तो तुमचा दहशतवादी होता आणि त्याच्यावर काय $50 लाख इनाम तुम्ही डिक्लेअर केलेलं होतं. हा जो दुतोंडी व्यवहार आहे या व्यवहारामुळे आपण आज इथपर्यंत पोहोचलो आणि आपली दुरवस्था झाली. हे जर का तुम्हाला अजूनही कळत नसेल तर इथून पुढे सुद्धा काही होणार नाही. आज जेव्हा तुम्हाला त्याचे चटके बसायला लागले अमेरिकेत तेव्हा तुम्हाला ह्या सगळ्या ऍक्शन दिसायला लागले. आणि हे चटके का बसायला लागले? एका बाजूला त्या ममदानींचं स्वागत केलं त्यांनी, त्यांना ऑफिसमध्ये भेटायला, आणि ममदानींनी फार मोठं त्यांना काय काय सांगितलं की मी कसा काय काम करू इच्छितो आणि मला पैशाची कशी गरज आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प त्याच्याशी गुल्लू गुल्लू बोलताना दिसले. म्हणजे निवडणूक होण्यापूर्वीपर्यंत ममदानी हा कट्टरपंथी होता त्यांच्या दृष्टीने, आता तो सत्तेवर आल्यानंतर तो पलटलेला आहे. मग अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचे हात भाजले कुठे हा प्रश्न आहे. ते भाजले कुठे त्याचं उत्तर मी पार्शली आतापर्यंत देऊन टाकलं तुम्हाला. ज्या मुस्लिम ब्रदरहुडशी अत्यंत जवळीकीचे संबंध, सलोख्याचे संबंध असलेले बराक ओबामा हे आज ट्रम्प यांचे सर्वात मोठे पॉलिटिकल अपोनंट झालेले आहेत. तुम्ही म्हणाल की पॉलिटिकल अपोनंट असा कसा काय असू शकतो की जो त्यांचा अध्यक्षीय निवडणुकीत प्रतिस्पर्धी होऊ शकत नाही थेट. बराक ओबामा पुन्हा एकदा निवडणूक नाही लढवू शकणार, ही वस्तुस्थिती आहे. पण ते ट्रम्प यांच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण करू शकतात. ब्लॅक लाईव्ह मॅटर ही जी सगळी चळवळ चालवली गेली तिचे जनक कोण आहेत? ओबामांची कन्या त्या BLM पर्यंत कशी पोचलेली होती? आज जे 2-3 हजार शहरांमध्ये अमेरिकेच्या असं म्हणतात की मोर्चे निघाले आणि अनेक काही लाख लोक त्याच्यामध्ये सहभागी झालेले होते, ट्रम्प यांच्या विरोधामधली जी निदर्शनं झाली तिच्या मागे प्रेरणा कोणाची आहे? सगळे प्रश्न असेच्या असे अनुत्तरित नाही राहू शकत. तेव्हा अमेरिकेमध्ये जेव्हा तुम्हाला एक पॉलिटिकल चॅलेंज मिळालं तेव्हा तुम्हाला ब्रदरहुड ही नजरेत खुपायला लागली. परंतु अजून सुद्धा अमेरिकेमध्ये असलेल्या ज्या कट्टरपंथी संघटना आहेत त्याच्यावरती कारवाई करण्याचं काहीही नाहीये. म्हणजे एक प्रकारे असं म्हटलं जातं की जी सगळी 6 स्विंग स्टेट्स होती आणि त्याच्यामध्ये नेत्रदीपक यश डोनाल्ड ट्रम्प यांनी मिळवलं आणि त्याचं कारण असं की या सगळ्या स्टेट्स मधले जे महत्वाचं इस्लामी व्होट बँक होती त्या व्होट बँकने ट्रम्प यांच्याशी सहकार्य केलं आणि म्हणून त्याची परतफेड म्हणून अनेक निर्णय घेताना ट्रम्प दिसतात. परंतु आता मात्र त्यांचं मूड बदललेला दिसतो. अर्थात अशी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर कडून काही होणार नाही, कारण मी म्हटलं त्याप्रमाणे अजून शिफारस यायचे आणि मग 45 दिवसांनी त्याच्यावरती कार्यवाही काय होणार? 2.5 महिने म्हणजे 75 दिवस तुम्हाला आणि मला थांबायला लागेल ह्याचं नेमकं ह्यातून निष्पन्न काय होतं ते बघायला. पण तोपर्यंत तरी हवा अशी तयार केली गेलेली आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना हिरव्या रंगाची चादर आता नकोशी झालेली आहे. मित्रांनो, त्यांना नकोशी जरी झालेली असली तरी त्यांना ती हवी आहे. कोणासाठी? तर भारताविरोधात वापरण्यासाठी त्यांना हवी आहे, रशियाच्या विरोधात वापरण्यासाठी त्यांना हवी आहे. आणखी कोणाकोणाच्या आहे मी सांगत नाही, मला ते फाइंड आउट करणं अतिशय सोपं आहे. इराणसाठी पण आहे, त्यांच्यासाठी वेगवेगळे देश आहेत, त्यांना जे देश नकोसे आहेत त्यांच्यासाठी ह्याच लोकांना हाताशी धरून इथे कारवाया. पहलगाम हल्ल्याचं काय आहे? तुम्ही थांबू कसा शकला नव्हता तो, आणि जर का थांबवला नाहीत समजा तरी आताचे जे परपिट्रेटर्स आहेत त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर तुम्ही भारताच्या विरोधात का उभे राहिलात? तुम्हाला आनंद का नाही झाला की ज्या वेळेला भारताने आपल्या विरोधामध्ये काम करणाऱ्या दहशतवादी संघटनांची पाळंमुळं उखडून टाकली ऑपरेशन सिंदूरमध्ये, तेव्हा तुमच्याकडून एकही चांगला शब्द भारतासाठी आला नाही. उलट ती लढाई थांबवण्यासाठी मी कसं दडपण आणलं म्हणून तुम्ही आज सुद्धा शेखी मिरवत असता. ही वस्तुस्थिती आहे डोनाल्ड ट्रम्प. तेव्हा बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असं भारतीय म्हणतात, पण ती पावलं तुमची नाहीयेत, त्यांना दिसतंय ती पावलं मोदींची आहेत म्हणून. त्यांच्याशी स्पर्धा करायची तर थोडं आपण जे बोलतो त्याच्याशी प्रामाणिक राहायचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.